नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आमच्या बोरची जळाली मोटर. ती मोटर बरोबर करण्यासाठी आम्ही आलो सेनगावला. मोटर बरोबर केल्याच्या नंतर मग मित्र भेटले. मित्र म्हणे चला मग आम्हाला चहा तरी पाजा. मग म्हटलं चला चहा पिण्यासाठी. मग आम्ही तिथून निघालो. मग सेनगावमधील प्रसिद्ध गुळाचा चहा इथे आम्ही चहा पिण्यासाठी आलो. चहा पिण्यासाठी आल्याच्या नंतर आम्ही बसलो. बसल्याच्या नंतर चहाला थोडा वेळ होता. मग त्याच्यातील काही अर्धे जण म्हणे समोसे खायचे, काही जण म्हणे चहा प्यायचा. मग ते विचार करू लागले. विचार करण्या करण्यात राम म्हणे चहा तर प्यायचं पण बिल कोण देणार. तितक्यात मग पृथ्वी भेटला. पृथ्वी म्हणे अरे चहाचा बिल मी देतो, तुम्ही सर्वजण चहा पिया. बरं मग म्हटलं बलवा चहा. बलवा चहा तर चहावाला पोरगं कुठं गेलं तर चहावाला पोरगं हे इकडे लपून बसलं होतं. मग तितक्यात त्याला म्हणलं चहा आण, ते ते लाजू लागलं. त्याला वाटलं आता हे शूटिंग करायला. मग मग ते म्हणे मी चहा आणतो पण तुम्ही कॅमेरा बंद करा. म्हणलं बरं कॅमेरा बंद करू. तितके तिकडे कॅमेरा फिरवला. तोपर्यंत ते भांडणं करायला लागले. ते म्हणे पाईप माझा आहे, हे म्हणे माझा पाईप आहे. अरे मग त्याला म्हणलं अरे चहा प्यायचा का का लहान लेकरांनी भांडणं करायला तुम्ही मुकाट्याने चहा प्या, चला बरं घराकडं. किती कॅब म्हणे बरं आपण चहा पिऊ मुकाट्याने आणि जाऊ. मग चला. मग ते राम खेळायला मोबाईलवर पबजी. यांच्या भांडणात रामला डिस्टर्ब होऊ लागला पबजी खेळता खेळता. ते म्हणे मुख्य बसणार रे. बरं मग तितक्यात सर्वजण झाले शांत. तितक्यात आम्ही पाहू लागलो चहाची वाट. चहाची वाट पाहता पाहता तो तितक्यात आला पवन. पवन आल्याच्यानंतर पवन म्हणे आता चहा राहू देऊन आता आपल्याला समोसाच खावा लागलाय. म्हणलं आता समोसा कशाला, चहाची ऑर्डर दिली. बरं म्हणे ठीक आहे, बरं चहा पिऊ, बरं काय हरकत नाही. मग तितक्यात आम्ही पाहू लागलो चहाची वाट. तितक्यात रामला आला एक जणाचा फोन. रामला फोन आल्याच्यानंतर ते म्हणे आपल्या सेनगाव शहरात गजानन महाराजाची पालखी आली, चला जाऊ पाहायला. मग तितक्यात तो आत आला आणि म्हणला आपल्याला पालखी पाहायला जायचं. म्हणलं चला पाहायला. चहा घ्या घेतला आणि मग मस्त आणि बसलो गाडीवर आणि निघालो. तितक्यात गजानन महाराजाची पालखी येऊ लागली. दोन घोडे आले समोर. मग मस्त आणि आम्ही चाललो आता गजानन महाराजाची पालखी पाहायला. गाडीवर बसलो की खानली आणि मस्त आणि निघलो. तितक्यात एक ट्रक गेला. त्याच्यानंतर इकडून तुम्ही बघू शकता आता थोड्याच वेळात पालखी तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पालखीतील काही वाहने समोर आले होते, जसे की पियाच्या पाण्याचा ट्रक जो काही होता तो समोर आलेला होता. अतिशय अतिशय उत्तम अशी सोय ही सर्वत्र झालेली होती. लोक दर्शनासाठी खूप दूरवरून आलेले होते. अगोदरच येऊन इथे थांबलेले होते. त्याच्यानंतर ह्या भरपूर गाड्या इथून जात होत्या. तुम्ही इथे बघू शकता काही लोक पाणी वाटप, पाणी बॉटल वाटप, चहा वाटप, त्याच्यानंतर काही फराळाचं, बिस्किटचे पुडे हे वाटप करत होते. सर्वत्र इथे लोक जमलेले होते. त्याच्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता पाण्याचे बॉटला हे तुम्हाला दिसत आहे. पिण्यासाठी पाण्याची सोय ही केलेली होती. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पोलीसची गाडी. पोलीस यंत्रणा ही सर्वत्र सज्ज झालेली होती. पालखी येणार होती त्याच्यामुळे सर्वत्र पोलीस यंत्रणा ही सज्ज झालेली होती.
तुम्ही इथे बघू शकता ही हॉटेल आहे आणि या हॉटेलपाशी बरेच पब्लिक ही जमा झालेली होती. इथे बघू शकता ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्सच्या मागं दोन तीन ॲम्ब्युलन्स होत्या व त्याच्यानंतर लगेच पालखीचं आगमन हे आता थोड्याच वेळात होणार होतं. तुम्ही इथे बघू शकता आता लगेच पालखीचं आगमन हे होत आहे.
गाडी चांगली करा. आडवा धर ना मोबाईल, उभा धरा ना.
तुम्ही इथे बघू शकता सर्वत्र लोकही जमलेले होते. त्याच्यानंतर पालखीचं आगमन हे आता होणारच होतं.
अरे करता ते हॉटस्पॉट
पालखी जवळ आलेलीच होती. बरेच मित्र इथे उभे होते, ते शूटिंग मोबाईलमधून शूटिंग करत होते.
शूटिंग करायची फुल आपल्याला.
त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पालखी सर्वात समोर ॲम्ब्युलन्स व ॲम्ब्युलन्सच्या मागं झेंडे घेऊन वारकरी व त्याच्यानंतर गजानन महाराजांची पालखी.
<laughs> माऊली
मित्रांनो, ढगाळ वातावरण होतं, पाऊस येण्याची शक्यता होती व अगोदर अर्ध्या तासापूर्वीच ज- पाऊस झालेला होता. तरीसुद्धा वारकरी भजन म्हणत समोर चाललेच होते. अलीकडच्या साईडने तुम्ही बघू शकता बरेच वाहनं एकामागे एक एकामागे एक ट्रॅफिकमध्ये लागलेले आहेत आणि पलीकडून वारकरी म्हणजेच पालखी ही समोर जात आहे.
अलीकडे रे गाडी अलीकडे घे.
चपला का पुढं काढता ते?
मग आम्ही कॅमेरे घेऊन समोर समोर चाललो. म्हणलं चला आता महाराजांचं, गजानन महाराजांचं दर्शन आता आपण घेऊया. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही महाराजांची पालखी आता ही आलेलीच आणि आता आम्ही दर्शनासाठी चाललो आहे.
चपला इथं काढा.
तितक्यात आम्ही आता आम्हाला पलीकडच्या साईडने जायचं होतं, परंतु अलीकडून वाहनं असल्याकारणाने आम्ही पलीकडे जाऊ शकत नव्हतो. त्याच्यानंतर मग आम्ही आता जागा झाली. जागा झाल्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो होता पलीकडून दर्शन घेण्यासाठी.
इकडे कशाला येईल इकडे? आता कुठं गेलो तसे पलीकडून चालेल. चालले मग गप्प चालले पलीकडून. थांबा गाडी, थांबा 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 थांबा, येऊ दे राम, जाऊ दे पुढे जाऊ दे गाडी. आता काय आलं पुढे जाऊन
पालखीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या पालखीच्या मागेच हे खेळभांडे, कोणाला जर खेळभांडे म्हणजे लहान लेकरासाठी खेळवणे वगैरे, कोणाला जर का खेळणे घ्यायचं असेल तर हे लहान लहान लेकरासाठी याची गाडी हे आता पालखीच्या मागच होते. त्याच्यानंतर आम्ही चाललो मागं.
चपला इथं सोडल्या आणि तिकडे कुठं जाता?
आम्ही चपला मागं सोडल्या होत्या, चपला गिपला घातल्या.
गाडी जाऊ दे.
त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा आता समोर निघालो.
येऊ दे येऊ दे येऊ दे, पाटात जाईल फक्त आपण. अरे ट्रॅफिक आता आपण पलीकडून जायला पाहिजे होतं. थांब, अरे गप्पन टाकायची केवळ. थांब आता जाऊ दे, आता जातील. हां पोलीसवाले होते.
लहान लेकरांना खेळण्यासाठी बरेच प्रकारचे खेळणे हे आता इथे अवेलेबल झालेले होते.
अरे झाली गाडी आता.
बरेच जण हे खेळणे घेत होते. त्याच्यानंतर आम्ही निघालो आता समोर. गाडी केली सुरू आम्ही आणि आता गाडीवर बसलो आणि गाडीवर बसल्याच्यानंतर आम्ही लगेच निघालो आता समोर.
यावेळेस लय कमी आले का रे?
त्याच्यानंतर तुम्ही आता इकडे बघू शकता.
हो काही समजा गाडीवर पुढे गेलेले काही. आरामशीर राम आरामशीर. इकडे किती नाही नारळ पाणी. बालाजी बालाजीला दररोज सुविधा देत वाटतं का? बरीच सुविधा सुविधा किती इथं चकाचक. हो.
बरेच जण इकडे पालखीची वाट पाहण्यासाठी आतुरतेने उभे होते. सर्वत्र इकडे पाणी पाणी बॉटल, चहा, फराळाचं याची सर्वत्र व्यवस्था झालेली होती. बरेच जण इथे आतुरतेने वाट बघत होते. तुम्ही इथे बघू शकता, पोलीस यंत्रणाही सुद्धा सज्ज झालेली होती. पोलीस. तर मित्रांनो, हा होता आजचा blog. तर चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. त्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत जातील. धन्यवाद मित्रांनो.